धड्याचे नाव मराठे सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. धामधुमीचा काळ. संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठा धामधुमीचा होता. महाराष्ट्रात आदिलशहा आणि निजामशहा यांच्यात नेहमी लढाया होत. लढाईसाठी त्यांना फौज लागे. या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत. शूर मराठे सरदार. मराठे काटक व शूर होते, तसेच ते धाडसी होते, स्वामीनिष्ठ होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मान घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत. मराठे सरदार फौजबंद असत. कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, त्याला सरदारकी देई, कधी कधी जहागिरीही देई. जहागिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठे सरदार होते. त्यात सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज. जिजाई सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी होती. शौर्याची परंपरा. हे सारे सरदार शूरवीर होते, पण आपापसात त्यांचे हाडवैर असे. स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे. पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली. त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले. मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. घृष्णेश्वराचे मंदिर सुमारे चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट. वेरूळच्या लेण्यांजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता. एवढे महान दैवत, पण कोण अवकळा आली होती त्या मंदिरावर. त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे. येणारे जाणारेही हळहळत, उसासे सोडत. पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो? त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे. शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे. हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्याने गडी माणसे आणली. मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या. मंदिराची सारी व्यवस्था लावली. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला.
मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले. घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले. हे कोणी केले? कोण होते हे शिवभक्त? ते होते मालोजी भोसले. वेरूळचे भोसले. वेरूळ गावचे पाटील मालोजी भोसले हे थोर शिवभक्त होते. विठोजी त्यांचा धाकटा भाऊ. वेरूळच्या बाबाजी भोसल्यांची ही मुले. वेरूळ गावची पाटीलकी बाबाजी भोसल्यांकडे होती. मालोजी व विठोजी मोठे कर्तबगार होते, तसेच ते शूर होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. तो काळ फार धामधुमीचा होता. निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती. त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती. तेथे मालिक अंबर नावाचा त्याचा वजीर होता. त्याने दौलताबादजवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली. त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली. निजामशहाने मालोजीरावांना पुणे व सुपे परगण्यांची जहागिरी दिली. भोसल्यांच्या घरी वैभव आले. उमाबाई ही मालोजीरावांची पत्नी. ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. या उभयतांना दोन मुलगे होते. एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी. शहाजी पाच वर्षांचा असताना मालोजीराव इंदापूरच्या लढाईत मारले गेले. विठोजींनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला. पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजी जाधवांच्या मुलीला मागणी घातली. जाधवांची लेक जिजाई मोठी सुलक्षणी होती. जिजाईसाठी विठोजींनी घातलेली मागणी लखुजींनी स्वीकारली. शहाजीराजे आणि जिजाई यांचा विवाह मोठ्या थाटात पार पडला. जिजाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली. शहाजीराजे निजामशहाने मालोजीरावांची जहागीर शहाजीराजांना दिली. शहाजीराजे पराक्रमी होते. निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता. उत्तरेच्या मुघल बादशहाने निजामशाही जिंकायचा बेत केला. विजापूरचा आदिलशहाही त्याला मिळाला. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मालिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला. पण पुढे निजामशाहीत अंधाधुंदी निर्माण झाली. तिला कंटाळून शहाजीराजांनी निजामशाही सोडली. ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. आदिलशहाने त्यांना सर लक्षर हा किताब दिला. पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या. मालिक अंबर मृत्यू पावला. निजामशाही खिळखिळी झाली होती. अशात मुघल बादशाह शहाजहान याने निजामशाहीवर स्वारी केली. तेव्हा आदिलशाही सोडून शहाजीराजे निजामशाहीत परत आले. तर मित्रांनो, हा होता इयत्ता चौथीच्या जुन्या इतिहास पुस्तकातील धडा. असेच जुन्या इतिहास पुस्तकातील धडे आणि जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही आमच्या या चॅनलवर आठवणीतले धडे आपल्यासाठी परत एकदा उपभोगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.